अंगणवाडी सेविकेबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग आणि सर्वात मोठी धक्कादायक बातमी. तर काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व्हिडिओ रोज तुम्हाला घरबसल्या पाहता येतील. तर बालकाला खोलीतच कोंडून अंगणवाडी सेविकेने घर गाठल्याचा संतापजनक प्रकार बीड तालुक्यातील वडगाव गुंधा येथे मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता उघडकीस आला आहे. बीड तालुक्यातील वडगाव गुंधा येथील अंगणवाडी सेविका सुदामती नागरगोजे यांनी मंगळवारी गावातील अंगणवाडी उघडल्यानंतर पस्तीस मुले आली होती. दुपारी सेविका नागरगोजे यांना घरी जायची घाई असल्याने त्यांनी मुलांना उसळ दिली आणि मुले घरी पाठवली. मात्र रणवीर डोंगरदिवे चार वर्षाचा हा चिमुकला अंगणवाडीतच खाऊ खात बसला होता. सेविका नागरगोजे यांनी कोणतीच पाहणी न करता थेट अंगणवाडीला कुलूप ठोकून घरी गेल्या. तब्बल दोन तासानंतर अंगणवाडीतून मुलांचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज ऐकू आल्यानंतर बांधकामावरील एक मिस्त्रीने अंगणवाडीकडे धाव घेतली, तेव्हा हा प्रकार समोर आला. ग्रामस्थांनी शेवटी अंगणवाडीचे कुलूप तोडून त्या बालकाची सुटका केली. दरम्यान बुधवारी गावातील अंगणवाडीची एक बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी धारेवर धरताच अंगणवाडी सेविकेने शेवटी घडलेल्या प्रकाराची दिलगिरी व्यक्त केली, तर शिकवले जात नसल्याचाही आरोप. वडगाव गुंधा गावात सध्या दोन अंगणवाड्या असून या अंगणवाड्यांमध्ये खिचडी व्यतिरिक्त दुसरा शालेय पोषण आहार बालकांना दिला जात नाही. विद्यार्थ्यांना या ठिकाणी खेळाचे साहित्यही दिले जात नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही नाही. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने शिकवले जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.